त्या रात्री जोरात पाऊस पडत होता. मी माझी पोलीस ड्युटी करून घरी निघालो होतो. वाटेत मला पावसात भिजून ओलेचिम झालेली एक 18 वर्षाची तरुण मुलगी दिसली. तिने मला विनंती केली आणि म्हणाली की आजची रात्र मला तुमच्या घरी घेऊन चला. मी घरी एकटाच राहत होतो. तिची जवानी बघून मला राहवलं नाही. घरी आल्यावर अचानक जोरात वीज कडाडली आणि ती मुलगी भीतीने मला जोरात बिलगली. त्या मुलीच्या ओल्याचिम शरीराने माझ्या अंगात आग लागली आणि मग आज काही केसेस पूर्ण करून रात्रीचे 1 वाजले होते. बाहेर खूप जोरात पाऊस पडत होता. सोबत सोसाट्याचा वारा पण होता. मी माझी बाईक काढली आणि माझ्या घराकडे निघालो. माझ्या ड्युटीचा काही टाइम नव्हता. आमच्या कामात वेळेवर सुट्टी होईल याची काही शाश्वती नाही. मी गाडीवर भिजतच घरी निघालो होतो. त्यात मी माझ्या घरी एकटाच राहत होतो आणि कुणी माझी वाट बघणारं पण नव्हतं. त्यामुळे मी अगदी निवांत जात होतो. मला अजिबात गडबड नव्हती. पण तेवढ्यात मला एका सुनसान जागी एक तरुण मुलगी दिसली. 17-18 वर्षाची असेल ती. पावसात उभी राहून न जाणे का भिजत होती आणि ती थंडीने कुडकुडत होती. मी तसाच थोडा पुढे निघालो आणि माझी नजर तिथल्याच एका आडोशाला उभ्या असलेल्या 2-3 माणसांवर गेली, जे दारू पित होते आणि त्या मुलीकडेच बघत होते. मला त्यांची नजर आणि भावना ठीक वाटली नाही, म्हणून मी गाडी माघारी घेतली आणि त्या मुलीजवळ आलो. मी तिला विचारलं की एवढ्या रात्री तू इथे पावसात भिजत काय करत आहेस? ती तिच्या मोठ्या मोठ्या डोळ्यांनी अगदी बाहुलीसारखी माझ्याकडे बघू लागली. माझ्याकडे बघत असताना तिच्या त्या निळाशार डोळ्यात मला भीती स्पष्ट दिसत होती. मी तिला म्हणालो, इथे या सुनसान जागी तू जास्त वेळ एकटी थांबू नकोस, जा तुझ्या घरी जा. तिने मला काहीतरी बोलायला म्हणून तोंड उघडलं, पण काही न बोलता पुन्हा मान खाली घालून शांत बसली. तिचे लांब सडक काळे केस पाण्याने पूर्ण भिजले होते आणि तिच्या ओठावरून पाण्याचे थेंब टपकत होते. ती मुलगी चांगलीच उंच आणि गोरीपान होती. ती दिसायला पण अगदी सुंदर आणि आकर्षक होती. मी तिला म्हणालो, तू काही बोलत का नाहीस? चल तुझं घर दाखव, मी तुला तुझ्या घरी नेऊन सोडतो. त्यावर ती फक्त एवढंच म्हणाली की माझं घर खूप लांब आहे. मी विचारलं, खरंच तुझं घर खूप लांब आहे का? त्यावर तिने फक्त होकार देत मान हलवली आणि म्हणालो, असू दे, काही प्रॉब्लेम नाही, मी तुला माझ्या गाडीवर तुझ्या घरी नेऊन सोडतो, चल बस माझ्या गाडीवर. ती म्हणाली, माझं घर त्या समुद्राच्या पलीकडे आहे, तिकडे गाडीवर नाही जाऊ शकत. हे ऐकताच मला जबर धक्काच बसला. मी तिला विचारलं, मग या शहरात तुझे कुणीतरी नातेवाईक असतीलच ना, त्यांचा पत्ता सांग, मी तुला तिथे नेऊन सोडतो. तिने नकार देत मान हलवली. तिचं ते निरागस रूप बघून का कुणास ठाऊक मी तिच्याकडे ओढला जाऊ लागलो होतो.
मी तिला म्हणालो, हे बघ, आता रात्र खूप झाली आहे. तू एक काम कर, तू माझ्यासोबत माझ्या घरी चल. आजची रात्र माझ्या इथे राहा आणि मग उद्या सकाळी मी तुला तुझ्या घरी सोडायची व्यवस्था करतो. माझं ते बोलणं ऐकून तिला थोडं बरं वाटलं आणि ती माझ्यासोबत माझ्या घरी यायला तयार झाली. मी तिला माझ्या गाडीवर बसवून माझ्या घरी घेऊन आलो. घरी पोहोचलो आणि गाडी लावत असतानाच जोरदार ढगांचा गडगडाट सुरू झाला आणि जोरात वारे वाहू लागले. तो आवाज एवढा मोठा होता की छातीत धस्स झालं. त्या मुलीने भीतीने मला मिठी मारली. एक पूर्णपणे भिजून चिंब झालेली मुलगी माझ्या मिठीत होती. मी 22 वर्षाचा तरुण पोलीस होतो. माझ्या शरीरात तर जणू ज्वालामुखी पेटला होता. माझ्या मनात मोठी उलथापालथ चालली होती. काय करावं सुचत नव्हतं आणि मी तिला जोरात आवळून घट्ट पकडली, कारण ती अजून भिवू नये म्हणून. त्या असल्या थंड वातावरणात तिच्या त्या भिजलेल्या अंगाची ऊब मला अजूनच तापवत होती. माझ्या आतली इच्छा जागी होऊ लागली होती आणि माझ्यावरचा ताबा सुटू लागला होता. तिला मिठीतून सोडायची अजिबात इच्छा होत नव्हती आणि मग मी तिला घेऊन घराच्या आतमध्ये आलो. घराच्या आतमध्ये आल्यावर ती सगळीकडे नजर फिरवून माझ्या घराला बघत होती, जणू ते घर नसून एखादा अजुबा आहे. मी गालातल्या गालात हसू लागलो. मला हसायला येत होतं. त्या मुलीने माझ्या घरात पाऊल ठेवताच न जाने का पण मला खूप आनंद झाला होता. मी लगेच एक टॉवेल घेतला आणि तिला देत म्हणालो, पटकन अंग पुसून घे. असं म्हणत मी तिला टावेल दिला आणि ती माझं अंग पुसू लागलो. पण मी बघितलं तर ती मुलगी स्वतःचं अंग पुसायचं सोडून पूर्ण घरात गोल गोल फिरत होती. मला तर असं वाटत होतं जणू तिला आपण भिजलो आहोत याचं काही विशेष वाटतच नव्हतं. मी तिला म्हणालो, तुला थंडी वाजून येईल. ती म्हणाली, नाही वाजणार, समुद्र आहे. तिचं बोलणं माझ्या डोक्याच्या बाहेरचं होतं की तिला नक्की काय म्हणायचं होतं. ती कुठल्या समुद्राबद्दल बोलत होती. मला असं वाटलं की बहुतेक समुद्राच्या किनाऱ्याला हीच घरं असेल आणि हिचं घर असेल आणि त्यामुळे हिला भिजायची सवय असणार. मी पटकन कपडे बदलले आणि तिला एक गाऊन दिला आणि तो घालायला सांगितला. पण ती मुलगी भिजलेल्या कपड्यातच माझ्याजवळ आली. ती जबरदस्त सुंदर दिसत होती, पण मला हे समजत नव्हतं की ती मुलगी कोण होती आणि कुठून आली होती. अशा अनोळखी कधीच आपल्या घरात आसरा द्यायचा नसतो. पण मी पोलीस होतो, त्यामुळे तिला एकटीला तरी कसा सोडून येऊ शकत होतो. ओलेचिंब झालेले कपडे तिच्या शरीराला असे काही चिकटले होते की तिच्या शरीराचा प्रत्येक उंचवटा स्पष्ट जाणवत होता. तिचं ते आखीव रेखीव शरीराचा उभार बघून माझ्या अंगात एक वेगळीच नशा जागी होत होती. मी पुन्हा एकदा माझ्या हातातला गाऊन तिला पुढे करत म्हणालो, हा घाल. पण ती काही न बोलता पुढे माझ्यासमोर उभी राहिली.
शेवटी मीच नाईलाजाने टावेल घेतला आणि तिचं शरीर पुसू लागलो. तिचा श्वास अचानक वाढला होता. तिचा घसा कोरडा पडला आणि माझ्या पण घशाला कोरड पडली होती. मी तिचे केस चांगले पुसून काढले आणि तिला म्हणालो, हा गाऊन घाल. पण ती काही न बोलता तशीच उभी राहिली. मग मी तिच्याकडे बघत तिला म्हणालो, मी बाहेर जातो, त्यानंतर तू कपडे बदल. मग मी मागे वळून बाहेर जाणार तेवढ्यात तिने माझा हात पकडला. तिच्या त्या थंड हाताच्या स्पर्शाने मला तर जणू जोरात करंट बसला होता. ती मला म्हणाली, मला सोडून जाऊ नका, मला फार भीती वाटते, तुम्हीच माझे कपडे बदला. तिच्या तोंडून हे वाक्य ऐकलं आणि माझा श्वास माझ्या घशातच अडकला. मग मी तिच्या अंगावर असलेल्या कपड्याकडे नीट बघितले. तिने लाल रंगाचा ड्रेस घातला होता. तो ड्रेस कसला होता काय माहिती, तो मला थोडा विचित्र वाटला. त्या ड्रेसमध्ये ती अगदी माशासारखी दिसत होती. मी माझे डोळे बंद केले आणि त्या मुलीचे कपडे बदलायला लागले. मी डोळे उघडे ठेवून अशा प्रकारे तिचं शरीर बघू शकत नव्हतो, नाहीतर माझा माझ्यावर ताबा राहिला नसता. पण त्यातून पण कपडे बदलताना तिच्या शरीराला स्पर्श करत होतो. पण तिच्या शरीराला स्पर्श करताच मला आश्चर्य वाटलं, कारण मला असं वाटत होतं की तिच्या संपूर्ण शरीराला वाळू लागली होती. हे जाणवताच मी डोळे उघडले आणि तिच्या शरीराकडे बघताच मला जबरदस्त धक्काच बसला, कारण तिच्या दुधासारख्या पांढऱ्या शुभ्र शरीरावर वाळू चिकटली होती. मी तिला त्या अवस्थेतच बाथरूममध्ये घेऊन गेलो आणि तिला अंघोळ घालू लागलो. तिला त्या अवस्थेत बघून माझ्या भावनांवर ताबा ठेवणं कठीण होतं, पण मला काही प्रश्न पडले होते. हिच्या शरीराला एवढी वाळू कशी लागली? ही समुद्रातून वाहून तर आली नसेल ना? कशी तर तिला अंघोळ घातली आणि तिचे अंग पुसून तिला गाऊन घातला, तिचे कपडे वाळायला घातले. पण मला एक कळत नव्हतं की ती मुलगी माझ्यासमोर कपडे काढायला कशी तयार झाली. मी तर चक्रावून गेलो होतो. मी माझ्या आयुष्यात अशी मुलगी बघितली नव्हती. अखेर अशी मुलगी माझ्या आयुष्यात कशी काय आली असेल? माझ्या आयुष्यात काही कलाटणी तर येणार नसेल ना? ही मुलगी म्हणजे जलपरी तर नाही ना, जी समुद्रातून आली असेल? पण हिला बघून तर ही अगदी निरागस वाटत होती. मला काहीच समजत नव्हतं. मला तर जोरात भूक लागली होती. मी तिला विचारलं, तुला भूक लागली आहे का? तिने मान हलवून होकार दिला. मी आतमध्ये किचनमध्ये गेलो आणि शिल्लक राहिलेलं अन्न आणलं आणि मग आम्ही दोघे हळू मिळून जेवायला बसलो. ती एकदम शांत होती, कसला तरी विचार करत होती. जेवण झाल्यावर मग मी तिला विचारलं, आता मला सांग, तुझं घर कुठं आहे? ती म्हणाली, समुद्राच्या पलीकडे दूर देशात. मग मी विचारलं की तू मग आलीस कशी? जहाजात बसून आलीस का? ती म्हणाली, पोहून आली. मला तर तिच्या कुठल्याच बोलण्यावर विश्वास बसत नव्हता.
मला तर वाटलं की ही मुलगी वेडी तर नसेल ना? दूरच्या देशातून समुद्रातून इतक्या लांब कुणी पोहून येऊ शकतं का? आणि का आली असेल? मी विचारलं, मग तू तुझं घर सोडून इतक्या लांब का आलीस? ती म्हणाली, माझ्या वडिलांनी माझं लग्न ठरवलं होतं, पण मला दुनिया बघायची होती म्हणून मी पोहत इतक्या लांब आले. मी तिला विचारलं, तुला तुझं घर कुठं आहे, काही माहिती आहे का त्या जागेचं नाव? तिने होकार देत मान हलवली आणि पुन्हा समुद्राच्या दिशेने बोटं दाखवले. मला तर काही समजत नव्हतं. तिने माझा हात तिच्या हातात घेतला आणि माझ्या अगदी जवळ आली. ती मला अशी काही चिटकली की आमच्या दोघांच्यात अजिबात अंतर राहिलं नाही. मी सगळं काही विसरून त्या क्षणात बुडून गेलो. ती मुलगी जी आता समुद्रापार पोहत इथे आली होती, मी तिला माझी बनवण्याचा विचार करत होतो. अशी मुलगी जर माझी झाली तर मी सगळ्यात वेगळा असेन, पण मी आता पुढाकार घेणार नव्हतो. तिने माझ्या छातीवर तिचं डोकं ठेवलं आणि मी तिच्या केसात हात घातला. तिचे केस अजून पण थोडे ओलेच होते. अचानक ती मुलगी माझ्या अगदी जवळ आली आणि तिने तिचे होठ माझ्या होठांवर ठेवले. तिचं चुंबन घेतल्यावर मला जाणवलं की तिच्यातून समुद्राचा गंध येत होता. मी जसजसा तिला जवळ घेत गेलो तसतसा तो समुद्राचा आभास जाणवू लागला. पण मी तर तिला चांगली अंघोळ घातली होती, मग असं कसं काय घडलं असेल? मग नक्की ही मुलगी आहे तरी कोण? ही एखादी जलपरी तर नाही ना, जिच्यावर मी एवढा जीव लावतोय? आणि तिने कपडे काढले आणि तिच्या त्या सौंदर्याच्या जादूने मला पूर्णपणे तिच्यात सामावून घेतलं. मी सगळं काही विसरून फक्त तिचाच झालो आणि तोपर्यंत तिला प्रेम करत राहिलो जोपर्यंत माझ्यातली आग शांत झाली नाही. आम्ही दोघांनी पूर्ण रात्र एकमेकांसोबत घालवली. दुसऱ्या दिवशी मला जाग आली तेव्हा दुपारचे 12 वाजले होते. मी डोळे उघडून बघितलं तर ती मुलगी माझ्यासमोर कागद आणि पेन घेऊन चित्र रेखाटून मला तिचं घर कुठं आहे ते दाखवत होती. तिने काढलेलं चित्र मी बघितलं आणि म्हणालो मी की इतक्या लांब जायचं म्हणजे बोट लागणार की तुझ्यासारखा पोहू तर शकत नाही. हे ऐकून तिला विश्वासच बसत नव्हता. दुसऱ्या दिवशी मी एक नाव घेतली जी मशीनने चालायची. मी ती नाव भाड्याने घेतली आणि थोडंफार खायला घेतलं. मी त्या मुलीसोबत निघालो आणि मी जसं सांगत होती त्या नकाशाच्या हिशोबाने निघालो होतो. अचानक मला भीती वाटू लागली. मी तर त्या मुलीला ओळखत पण नव्हतो आणि तरी पण मी तिच्या बोलण्यावर विश्वास ठेवून समुद्रात एवढ्या दूर आलो. त्यात मला पोहायला पण येत नव्हतं, त्यामुळे तर मला अजूनच जास्त टेन्शन आलं. भीतीने माझ्या चेहऱ्याचा रंगच उडाला होता.
काही वेळात खोल समुद्रात गेल्यावर कशाला तरी आमची बोट धडकली आणि उलटली. तसा मी खोल समुद्रात पडलो आणि बुडालो. त्यानंतर मला काहीच आठवत नाही. जेव्हा मी शुद्धीत आलो आणि डोळे उघडले तेव्हा मी एक निर्जन बोटावर होतो आणि ती मुलगी माझ्या शेजारीच होती. बहुतेक ती मुलगी मला इथे घेऊन आली असेल किंवा मग एकतर मी मेलो असेल. पण मग नंतर त्या मुलीने मला हात लावला तसं मला जाणवलं की मी तर जिवंत आहे. मी तिला विचारलं, आपण कुठे आहोत? त्यावर ती म्हणाली, आपण माझ्या घरी आहोत. हे बेट तिचं घर आहे. ती मुलगी मला तिच्या बेटापर्यंत घेऊन आली. मला सुरुवातीला वाटलं की हे बेट अगदी निर्जन असेल, पण नंतर समजलं की तसं नव्हतं. ती मुलगी मला त्या बेटावरच्या एका गावात घेऊन आली, जिथे 15-20 घरं होती. मला येताना बघून तिथल्या लोकांना आश्चर्य वाटलं आणि ते मला बघण्यासाठी एकत्रित जमले. मग ती मुलगी पळत तिच्या आईजवळ गेली आणि तिला म्हणाली, आई, हे बघ, हेच आहे माझं प्रेम. मला यांच्याशीच लग्न करायचं आहे. हे ऐकून तर माझ्या पायाखालची जमीनच सरकली. मी तिथेच उभं राहून त्या लोकांना बघत होतो. त्या लोकांनी माझं फार छान स्वागत केलं आणि मग त्यांनी मला त्यांची शेत जमीन दाखवली. ते मला सांगू लागले की ते शेती करून आणि समुद्रातील मासे पकडून त्यांचं जीवन जगतात. शेजारीच गोड पाण्याचा बारमाही झरा होता. ते लोक त्याचं पाणी पितात. काही दिवस तिथे त्यांच्यासोबत राहिल्यावर मी ठरवलं की मी त्या मुलीसोबत लग्न करून माझं पुढचं सगळं आयुष्य तिथेच घालवीन. पोलिसाची नोकरी करून मी पण कंटाळलो होतो आणि इथे तर मला ते भेटलं होतं जे मला कधीच सोडायचं नव्हतं, ते म्हणजे मनाची शांती. हळूहळू मी त्या लोकांच्यात मिसळून गेलो. त्या मुलीने मला थोडं थोडं करत समुद्रात.